गणेशोत्सवासाठी अवघे 2च दिवस शिल्लक राहिले असून काल शेवटचा रविवार असल्यामुळे ठाणे शहराच्या विविध भागातील बाजारपेठेत नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केली. गणेशोत्सवासाठी कोकणातील गावी जाण्यासाठी अनेक जण सोमवारी निघतील, त्यामुळे त्यांची देखील बाजारात खरेदीसाठी लगबग सुरू असल्याचं दिसून आलं. या गर्दीमुळे स्थानक परिसरातून प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसगाड्या आणि रिक्षांच्या वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन कोंडी होत आहे. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात मुख्य बाजारपेठ आहे. ठाणे पश्चिम रेल्वे स्थानक परिसराला लागूनच ही बाजारपेठ आहे. ठाणे स्थानक ते जांभळी नाक्यापर्यंत ही बाजारपेठ असून या बाजारपेठेत कपडे, दागिने, पूजेचं साहित्य अशा विविध साहित्य विक्रीच्या आस्थापना आहेत. याशिवाय या बाजारपेठेत सण उत्सवानुसार फेरीवाले विविध साहित्य विक्रीसाठी येत असतात. या बाजारात हार, फुलेही विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे सण उत्सवाच्या काळात खरेदीसाठी नागरिक या ठिकाणी मोठी गर्दी करतात. यंदाही गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या विविध सजावटीच्या वस्तू, मखर, विद्युत रोषणाईच्या माळा, तोरण, पूजेचं साहित्य बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहे. हे खरेदी करण्यासाठी शुक्रवार सायंकाळपासूनच नागरिकांनी बाजारात गर्दी केली. परंतु शुक्रवार आणि शनिवारच्या तुलनेत रविवारी सकाळपासूनच नागरिकांनी मोठ्या संख्येनं बाजारात खरेदीसाठी गर्दी केल्याचं दिसून आलं. यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन काही प्रमाणात का होईना वाहतूक कोंडी झाली. ठाणे परिवहन उपक्रमाच्या बसगाड्या कोटनाका इथून बाजारपेठेतील मार्गे ठाणे स्थानकच्या दिशेनं वाहतूक करतात. परंतु गेल्या 2 दिवसांपासून बाजारपेठेतील गर्दीमुळे बसगाड्यांचा वेग मंदावून त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीचा फटका बाजारपेठेला जोडणाऱ्या जांभळी नाका, तलावपाळी, राममारुती रोड, गोखले रोड या अंतर्गत मार्गांनाही बसला. गणेशोत्सवाच्या निमित्तानं ठाणे शहरासह कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, अंबरनाथ, बदलापूर या भागात तब्बल 1,57,842 बाप्पांचं आगमन होणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी 27 ऑगस्ट या बाप्पांच्या मुक्कामी आगमनासाठी भक्तांनी जोरदार तयारी केली आहे. ठाणे शहर पोलिसांच्या माहितीनुसार त्या शहर पोलीस आयुक्तालयातील पाचही परिमंडळ कार्यक्षेत्रात एकूण 1.5 लाख बाप्पांचं आगमन होणार आहे. यामध्ये सार्वजनिक असो वा घरगुती, आपल्या बाप्पांच्या आगमनासाठी गणेश भक्तांची धावपळ सुरू झाली. सार्वजनिक मंडळांमध्ये काही ठिकाणी बाप्पांच्या आगमनाला सुरुवात झाल्याचं दिसून येतं. यंदा 1.5 दिवसाच्या 43,684 इतक्या बाप्पांचं आगमन होईल. यामध्ये 6 सार्वजनिक बाप्पा असणार आहेत. कल्याण डोंबिवली शहरात सर्वाधिक 13,021 दीड दिवसांच्या बाप्पांचा समावेश आहे. त्यापाठोपाठ वागळे इस्टेट भागात 11,757, उल्हासनगरमध्ये 9,981, भिवंडीमध्ये 4,791 तर ठाण्यात 4,135 असं या शहरातील परिमंडळात बाप्पांचं आगमन होईल. 1.5 आणि 7 दिवसांच्या बाप्पांप्रमाणे 10 दिवसांच्या बाप्पांच्या आगमनासाठी गणेश भक्तांची जोरदार तयारी सुरू झाली आहे. 44,329 इतक्या बाप्पांमध्ये 794 सार्वजनिक आणि 43,535 घरगुती बाप्पांचा समावेश आहे. तसंच 21 दिवसांचे 52 घरगुती बाप्पांचं या दरम्यान आगमन होईल. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी ज्येष्ठ नेते नानासाहेब इंदिसे यांची निवड करण्यात आली आहे. तर प्रदेशाध्यक्षपदी भिवंडी महानगरपालिकेचे सभागृह नेते विकास निकम यांची फेरनिवड करण्यात आली आहे. रिपाइं एकतावादीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक रविवारी ठाण्यात पार पडली. या बैठकीस राहुल मुंद, डॉक्टर भार्गव, भैयासाहेब इंदिसे, जितेंद्रकुमार इंदिसे यांच्यासह देशभरातील प्रतिनिधी उपस्थित होते. रिपाइं एकतावादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपत आला असल्यानं दिल्लीचे प्रदेशाध्यक्ष दौलतराम यांनी नानासाहेब इंदिसे यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. त्या सर्वांनीच एकमतानं मंजुरी दिली. तर प्रदेशाध्यक्षपदासाठी अहिल्यानगरचे अध्यक्ष गौतम विघे यांनी विकास निकम यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. या प्रस्तावासही राज्यातील कार्यकर्त्यांनी एकमतानं मान्यता दिली आहे. संविधानिक पद्धतीनं आपली राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली असून शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी रिपाइं एकतावादीचे गेली अनेक वर्ष काम करत असल्याचं नानासाहेब इंदिसे यांनी सांगितलं. आता संविधानाची लढाई पक्ष लढणार आहे. EVM panel पद्धती या लोकशाहीसाठी मारक आहेत. लोकशाहीमध्ये मतदाराला आपलं मत कुठं गेलं आहे हे समजलं पाहिजेच, मात्र तसं होत नाही. पॅनल पद्धती राबवून संविधानानं दिलेल्या एक निवडणूक एक मत या तत्वाला हरताळ फासून प्रस्थापित स्वतःची पोळी भाजून घेत आहेत, म्हणूनच आम्ही त्यास विरोध करीत आहोत, असंही त्यांनी सांगितलं. तर येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत रिपाइं एकतावादी मोठ्या ताकदीनं उतरणार आहे. सर्वच ठिकाणी उमेदवार उभे करता येणार आहेत. समविचारी पक्षांसोबत तसंच स्वबळावर रिपाइं एकतावादी निवडणूक लढवेल असं नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष विकास निकम यांनी सांगितलं.
अनधिकृत बांधकामांना चाप लावण्यासाठी दिवा आणि मुंब्रा या भागावर देखरेख करण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी यांचं विशेष पथक निर्माण करण्याचे निर्देश ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. दिवा आणि मुंब्रा भागात अनधिकृत बांधकामांच्या अधिक तक्रारी आहेत, त्याची शहानिशा करण्यासाठी तसंच देखरेख करण्यासाठी या विशेष पथकाची निर्मिती केली जाणार असल्याचं आयुक्त राव यांनी सांगितलं. अनधिकृत परंतु राहत्या घरांवर गणेशोत्सव काळात कारवाई केली जाणार नाही. मात्र अनधिकृतपणे बांधकाम सुरू असलेली, कोणीही राहत नसलेली, त्याचबरोबर व्यावसायिक स्वरूपाची या अनधिकृत बांधकामांवरील कारवाई सुरूच राहणार आहे. महापालिका क्षेत्रातील या कारवाईचा आढावा महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकत्याच झालेल्या विभाग प्रमुखांच्या बैठकीत घेतला. यावेळी या बैठकीत कर्मयोगी पोर्टल, 150 दिवसांचा कार्यक्रम आदी विषयांबाबत सादरीकरण करण्यात आलं. उपायुक्त शंकर पाटोळे यांनी अनधिकृत बांधकामांवरील कारवाईची माहिती दिली, तर मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी गणेश मूर्ती कार्यशाळा आणि विसर्जन यांची व्यवस्था यांची माहिती दिली. उच्च न्यायालयानं अनधिकृत बांधकामांवर कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सर्व प्रभाग समिती क्षेत्रात कारवाई सुरू आहे. आतापर्यंत 227 बांधकामांवर कारवाई झाली असून 24 गुन्हे दाखल झालेत. या कामात अडथळा आणणाऱ्यांवर शासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा दाखल करावा असे निर्देशही आयुक्त राव यांनी दिले आहेत. शिवसेना संसदीय पक्षाचे नेते आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत कल्याण डोंबिवली महापालिकेचे मनसेचे माजी नगरसेवक राजन मराठे, माजी नगरसेविका ज्योती मराठे यांनी आज शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्याचबरोबर ठाणे महापालिकेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे माजी नगरसेवक बाबाजी पाटील यांनीही शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. ठाण्यात झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे, शिवसेनेचे सचिव राम रेपाळे उपस्थित होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघात अनेक लोकाभिमुख कामे केली असून कल्याण डोंबिवली महापालिका आणि ठाणे महापालिका या दोन्ही महापालिकांमध्ये मागील अनेक वर्षांमध्ये विकासाची कामं झाल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मागील 2.5 वर्षात मुख्यमंत्री असताना MMR मध्ये विकासाला चालना दिली. या कामांमुळे प्रभावित होऊन लोकप्रतिनिधी शिवसेनेत प्रवेश करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. महायुतीचा विकासाचा अजेंडा आहे. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीचा विजय होईल असा विश्वासही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला.
प्रमुख लोकांचं, राजन मराठे, बाबाजी पाटील आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी अभिनंदनही करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ आमची शिवसेना करेल, कारण शिवसेना दिलेले शब्द पाळते आणि विकासाचं राजकारण करते.
भाई, काय वाटतं, मनसेचे एकच आमदार होते राजू पाटील, ते पडल्यामुळे कुठेतरी त्याचं खापर यांच्यावर देखील फुटणार होते. योग्य वेळी तरी शिवसेना या ठिकाणी आता पक्षप्रवेश केला, येणाऱ्या काळात देखील त्यांचे नगरसेवक आता तुमचे देखील वाढू शकतात या ठिकाणी. मात्र मनसेची पकड तिथून कुठेतरी कमी पडली का?
नाही, खरं म्हणजे कोण पडले कोण आले याच्यापेक्षा विकास हा महत्त्वाचा आहे आणि म्हणून विकासाचं जे काही काम शिवसेना करते आहे, महायुती करते आहे, त्याच्या माध्यमातूनच देखील हे सर्व लोक, आपण आजचा प्रवेश नाही, यापूर्वी देखील आपण अनेक प्रवेश पाहिलेले आहेत आणि शिवसेनेला लोक शिवसेनेवर विश्वास ठेवत आहेत, कारण शिवसेना दिलेला शब्द पाळते आणि शेवटी कार्यकर्त्यांच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम नेत्याचं असतं, ते करण्याचं काम आम्ही करतोय. आणि म्हणूनच ज्या लोकांनी निवडून दिलं त्या लोकांना मूलभूत सोयी सुविधा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि कर्तव्य भावनेतून लोक जॉईन होत आहेत. त्यामुळे मी सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो.